केलं जात आहे आणि त्यालाच कुठेतरी उत्तर म्हणून भाजपकडून देखील आंदोलन केलं जात आहे. सध्या तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी नेमके कोणकोणते नेते उपस्थित राहणार आहेत?
आणि रात्री प्रवास करून
आपण जर बघितलं तर भाजपाच्या वतीनं महाविकास आघाडीचं जे आंदोलन आहे या आंदोलनाला प्रत्युत्तर दिलं जात आहे आणि या ठिकाणी एक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न या सगळ्या महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून केला जातोय. या ठिकाणी भाजपाचे जे नेते आहेत प्रसाद लाड, आमदार प्रसाद लाड यांच्या माध्यमातून आंदोलन केलं जातंय. अनेक भाजपाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीकडनं आंदोलन केलं जाते, त्याला तुमच्या माध्यमातून विरोध केला जातोय, यामागची भूमिका काय आहे?
भारतीय जनता पार्टीचे जरी आम्ही कार्यकर्ते असलो तरी आम्ही शिवप्रेमी आहोत, शिवभक्त आहोत. हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची अस्मिता आहे. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये शांत वातावरण चाललंय ते दूषित करून आपली पोळी भाजण्याचं काम जे महाविकास आघाडी करते. मी आपल्याला एक शिवभक्त म्हणून, शिवप्रेमी म्हणून सांगू इच्छिते, कोणालाही महान पुरुषांबद्दलचं राजकारण करण्याचा अधिकार, मग तो सत्ताधारी असू दे, विरोधक असू दे, कोणालाही करण्याचा अधिकार नाहीये. आज बघा, जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जेव्हा माफी मागितली होती तेव्हा हा विषय संपला जातो. जेव्हा देशभक्त स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान झाला तेव्हा राहुल गांधींनी माफी मागितली होती का? नाही. विशालगडावर अतिक्रमण झालं होतं त्यावेळी हे महाविकास आघाडी सुप्रिया सुळे किंवा वर्षा गायकवाड आज आंदोलन करतात त्या रस्त्यावर उतरल्या होत्या का? आज औरंगजेबाचा उल्लेख केला संजय राऊत, हा भोंगा रोज वाजत असतो, त्यांनी औरंगजेबाचा, ज्या औरंगजेबाशी संघर्ष करताना शिवाजी महाराजांचं आयुष्य गेलं त्या औरंगजेबाचा तुम्ही उल्लेख करताय. आज धर्मवीर संभाजी राजांची निर्घृण हत्या ज्या औरंगजेबाने केला, ज्या औरंगजेबाने आमचा हिंदू धर्म वाटवला, त्या औरंगजेबाचा तुम्ही उल्लेख करता, म्हणजे ही मताची लाचारी चालली आहे. काही हिरव्या
आपल्यासोबत अक्षता तेंडुलकर आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करतोय. ताई, महाविकास आघाडीच्या मोर्चाला पोलिसांची परवानगी नाही, तुमच्या आंदोलनाला परवानगी आहे का? आणि एकूणच परवानगी नसताना मोर्चे निघतात?
मी ह्याला आंदोलन असं म्हणणारच नाही. फर्स्ट ऑफ ऑल एक प्रकारे आपण इथे माफी मागायला आलोय. महाराजांना आपण म्हणतो हजार वेळा माफी मागितला तरी कमी आहे. आणि जे काय घडलंय ह्याच्या मागे जे कोण कॉन्ट्रॅक्टर असतील, जे काय, त्यांच्यावर कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. आपण एक सामान्य माणूस किंवा हिंदू म्हणून आपल्याला छत्रपती शिवाजी आपले दैवत आहेत, तर जे काय त्यांच्या हे घडलंय ते अजिबात घडायला नको होतं. आपल्याला खूप वेदना.
महायुती महायुतीच्या मोर्चाला परवानगी नाही आहे पोलिसांची, तरी देखील मोर्चा काढला जातो.
देशाचे पहिले पंतप्रधान
ते ओपोजिशनला संविधानामध्ये सगळ्यांना अधिकार आहे विरोध करायचं, त्याच्यामध्ये ते विरोध करतायत, त्यांना त्यांचं काम करणारच ते. पण विशालगडात जे घडलं तेव्हा ते लोक कुठे कुठे रस्त्यावर उतरलेलं आपल्याला दिसलं नाही. जेव्हा बांगला वेस्ट बेंगालमध्ये रेप केलं तेव्हा दिसले नाही, पण बदलापूरचे राजकारण करत होते. ते राजकारण करतायत, त्यांना ना हिंदुत्वाच्या पडलंय ना काही. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज एकेरीत ह्यांचे नेते बोलतात तेव्हा हे लोक कुठे काही त्याचा विरोध करत नाही. जेव्हा उद्धवजी पण विरोध करत नव्हते,
आपण बघतोय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घडलेल्या घटनेबद्दल माफी मागितली आहे. यासोबतच जे ज्यांची यामध्ये चूक आहे यांच्यावर कठोर कारवाईचे देखील आदेश करण्यात आले आहे. असं असतानाही राजकारण म्हणून आंदोलन केलं जात आहे महाविकास आघाडीच्या वतीनं असा आरोप केला जात आहे आणि भाजपाच्या वतीनं या महाविकास आघाडीच्या आंदोलनाला विरो आंदोलनाला उत्तर आंदोलन हाती घेण्यात आलंय आणि
आज पूर्ण महाराष्ट्रामधले.